महांकाळचे सामाजिक कार्यकर्ते श्री महादेव वाघमारे गुरुजी यांना महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर निवडीचे पत्र महाराष्ट्र शासनाच्या वतीने कवठे महांकाळ शासकीय वसतिगृहाचे अधीक्षक श्री श्रीकांत फाकडे सर, श्री शरद कोळेकर यांनी नुकतेच त्यांना घरी येऊन दिले. हा पुरस्कार वितरण सोहळा National Centre for Performing Arts, Jamshedji Bhabha Natyagruha, N C P A मार्ग, नरिमन पॉइंट, मुंबई येथे दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या निवडीबद्दल गुरुजींवर समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्राथमिक शिक्षक म्हणून तीस वर्षे केलेले काम, त्याच सोबतीने प्रत्येक समाजातील कार्यातील सततचा उत्तम सहभाग, स्वतःला झोकून देऊन समाजाप्रती असलेली निष्ठा, सातत्याने अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाज जागृतीचे काम गुरुजींनी केले. त्याची दखल घेऊन त्यांना आजपर्यंत पंचायत समिती कवठे महांकाळ, जिल्हा परिषद सांगली, आवळे प्रतिष्ठान कोल्हापूर, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ प्रतिष्ठान पुणे, अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक मंडळ सातारा यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. आणखीन त्यात भर म्हणून आज महाराष्ट्र शासनानेही त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन या पुरस्कारासाठी त्यांची निवड सांगली जिल्ह्यातून सन दोन हजार एकोणीस वीस साठी केली आहे. ही बातमी समजताच कवठे महांकाळ तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून फोन, सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या आहेत.